अकोला लोकसभा मतदारसंघात भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रासपा महायुतीचा उमेदवार अनुप धोत्रे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या महत्त्वाच्या प्रसंगी महायुतीच्या प्रमुख नेत्यांसह पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची व हजारो कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. अकोला जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघात यंदा तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. या लढाईत भारतीय जनता पार्टीने अनुप धोत्रे यांची उमेदवारी सर्वप्रथम जाहीर केली. त्याचप्रमाणे आज तीन एप्रिल रोजी या तिरंगी लढतीत उमेदवार अनुप धोत्रे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अनुप धोत्रे हे चांदेकर भवन खुले नाट्यगृहस्थित स्थानिक भाजपा कार्यालयापासून रॅलीच्या स्वरूपात जिल्हाधिकारी कार्यालयात निघाले. विशेष म्हणजे या रॅलीत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, अकोल्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची देखील उपस्थिती होती. तसेच भाजपाचे डॉक्टर संजय कुटे, रणधीर सावरकर, राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी, आकाश फुंडकर, प्रकाश भारसाकडे, हरीश पिंपळे, वसंत खंडेलवाल, श्वेता महाले तसेच शिवसेनेचे गोपीकिशन बाजोरिया, राष्ट्रवादीचे विजय देशमुख यांच्यासह महायुतीच्या सर्व घटक पक्षांचे तालुका अध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकर्ते या रॅलीत सहभागी झाले होते. आजचा आलेला हा असंख्य जनसमुदाय हाच आपल्या विजयाचा संकेत असून जसे संजय धोत्रे यांच्यावर अकोला जिल्ह्यातील विश्वास दाखवला तसाच विश्वास अनुप धोत्रे यांच्यावर देखील दाखवतील, असे मत यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले.
अनुप धोत्रेंचा अर्ज भरण्याकरता आलो आहे. प्रचंड प्रतिसाद, हजारो हजारो लोक रॅलीमध्ये या ठिकाणी होते आणि मला विश्वास आहे की अकोल्यामध्ये अनुप धोत्रे चांगल्या मतांनी निवडून येतील.
उन्मेष पाटील, उन्मेष पाटील, उन्मेष पाटील हात सोडले.
अरे बाबा, एक लक्षात ठेवा, जो मोदी जी के साथ नहीं उसको जनता का साथ नहीं.